शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या लोणीकर कोकाटेंचा विरोध करताना nana patole यांच्याकडून rajdand उचलण्याचा प्रयत्न. अध्यक्षांकडून पटोलेंचं दिवसभरासाठी निलंबन, तर निलंबनाच्या विरोधामध्ये विरोधकांचा बहिष्कार. लोणीकरांवरती कारवाई करेपर्यंत शांत बसणार नाही, निलंबनाच्या नंतर पटोलेंची प्रतिक्रिया. मुख्यमंत्र्यांच्या सर्टिफिकेटची गरज नसल्याचंही वक्तव्य. बीडमध्ये कोचिंग क्लासेसमधील लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणी वरिष्ठ दर्जाच्या IPS अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात SIT. मुख्यमंत्री फडणवीसांची विधानसभेत माहिती. एकनाथ शिंदेंकडून shiv kosh शिवसेना विश्वस्त संस्थेची स्थापना. शिवसेनेची मध्यवर्ती कार्यालयं आणि शाखांचं व्यवस्थापन संस्थेकडे सोपवणार, तर चोरांच्या मनात चांदणं भास्कर जाधव यांचा टोला. आम्ही केवळ मेळाव्याचे आयोजक, तुम्ही जल्लोष करायचा. uddhav thackeray आणि raj thackeray यांचं जनतेला एकत्रित आवाहन. मराठी जनांनी सरकारला नमवल्याचा सुद्धा पत्रात उल्लेख. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा 5 जुलैला वरळीच्या डोममध्ये एकत्रित marathi vijay melava. शिवसेनेकडून संजय राऊत, अनिल परब, तर मनसेकडून बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे यांच्यावर नियोजनाची जबाबदारी. राज ठाकरेंना त्रास देणाऱ्या उद्धव ठाकरेंना आता भाऊबंदकी आठवली. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर खासदार नारायण राणे यांची फेसबुक पोस्ट. उद्धव यांनी राज ठाकरेंना पक्षाबाहेर जायला प्रवृत्त केल्याचा दावा. धुळ्याचे माजी आमदार आणि राहुल गांधी यांच्या विश्वासातले kunal patil यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. 70 वर्षांनी पाटील घराण्याने सोडली काँग्रेसची साथ. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये आज पश्चिम maharashtra आणि मराठवाड्यामध्ये चक्काजाम. कोल्हापूरमध्ये शेतकऱ्यांचा पंचगंगेच्या पात्रामध्ये उडी घेण्याचा प्रयत्न, तर सोलापूर, बीड, हिंगोली, परभणी, लातूरमध्ये शेतकऱ्यांचा रास्ता रोको. vasai virar मध्ये ईडीचे 16 ठिकाणी छापे. महापालिकेचे नगररचना उपसंचालक YS Reddy यांच्या ठिकाणांवरील छाप्यानंतर कारवाई. वास्तुविशारद एजंट यांच्या घरांवरती सुद्धा छापे. महाराष्ट्रामधल्या 70 वर्षीय महिला पर्यटकावरती पहलगाममध्ये लैंगिक अत्याचार. अनंतनागच्या न्यायालयाने आरोपीला जामीन नाकारला. ही घटना समाजाच्या विकृत आणि आजारी मानसिकतेचं प्रतिबिंब असल्याची न्यायालयाची टिप्पणी. तुकोबांच्या पालखीचं सोलापूरमध्ये उत्साहात स्वागत आणि अकलूजमध्ये रिंगण, तर ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आज पुरंदवडेमध्ये गोल रिंगण आणि माळशिरसमध्ये मुक्काम.